तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण आहोत आज उल्हासनगरला फटाक्यांच्या खरेदीसाठी आलो आहोत. तर हा जो एरिया आहे तो आहे gol maidan एरिया, जिथे तुम्ही जर गाडी घेऊन आला असाल स्वतःची तर इथे पार्किंगसाठी जागा आहे, ओपन पार्किंग आहे, जिथे मिळेल तिथे तुम्ही पार्किंग करू शकता. आणि वरती जिथे neharu chowk आहे तर तिथे पे अँड पार्क आहे, ते पे अँड पार्क फुल झाल्यावरती ते लोक इकडे गोल मैदानाच्या इकडे पाठवतात. तर आपल्या जग्गूभाऊंचं लग्न आहे मेमध्ये आणि त्याच्याच लग्नाच्या खरेदीसाठी आपण फटाके खरेदीसाठी आपण आलो आहोत उल्हासनगरला. कारण उल्हासनगरला मुंबईमधले जे फेमस फटाक्यांचे जे शॉप्स आहेत तर त्या शॉप्सपैकी एक मार्केट इथे उल्हासनगरला सुद्धा आहे, जिथे तुम्हाला अगदी रिजनेबल रेटमध्ये फटाके अवेलेबल होऊन जातात. तर उल्हासनगर जे आहे ते खास फटाक्यांसाठी फेमस नाही आहे, तर इथे सर्व प्रकारचे शॉप्स अवेलेबल आहेत. तर इथे तुम्ही कपडे खरेदी करू शकता, इथे तुम्ही लायटिंगचे जे मटेरियल आहेत तर ते खरेदी करू शकता. त्यानंतर प्लास्टिकचे जे काय मटेरियल्स आहेत म्हणजे जे घरी लागणारे ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला इथे भेटून जाईल. असं घर घरगुती ज्या सामान आहेत तर पडदे असतील, त्याच्यानंतर कार्पेट असेल, त्यानंतर घरी लागणारं फर्निचर असेल, तर अशा प्रकारचे कित्येक शॉप्स आहेत इथे. आणि इथे तुम्हाला खूप रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला वस्तू अवेलेबल होऊन जातील. तर तुम्ही लायटिंगची जी गर्दी तुम्ही आपलं जे क्राफर्ड मार्केटचे व्हिडिओ आहेत तर तिकडे पाहिले असेल तर तिकडे त्यापेक्षासुद्धा इकडे खूप रिजनेबल रेटने तुम्हाला जी गणपती आणि दिवाळीसाठी जी लायटिंग लागते ना तर ती लायटिंग तुम्हाला उल्हासनगरमध्ये मिळून जाईल. तर इथेच हा जो neharu chowk आहे ना तर इथेच त्या नेहरू चौकच्याच आजूबाजूला ते शॉप्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही उल्हासनगर स्टेशनला जर उतरलात ना रेल्वे स्टेशनला तर त्याच्या तिथे उतरल्यानंतर तुम्हाला दोन नंबर गल्ली, तीन नंबर, चार नंबर गल्ली अशा अशा रिक्षा तुम्हाला तिथून ऑटो मिळून जातील. तर कधी आलात ना तर तुम्ही नक्कीच हे पूर्ण मार्केट आहे ना एक्सप्लोअर करा. तर तुम्हाला वन डे पण इकडे आहे ना कमी पडेल, तुम्हाला जर शॉपिंग जर स सर्व प्रकारच्या वस्तूंची शॉपिंग करायची ना तर कमी पडेल. तर आपण नेहरू चौकामध्ये आल्यानंतर इथे इथूनच बरोबर शॉपची सुरुवात होते. त्याच्यापैकी जो एक शॉप आहे ना तर मंदिराच्याच बरोबर जी लेन जाते ना तर तिथेच फटाक्यांचे शॉप आहेत. तर एक शॉप आहे तो इथेच जवळ राईट साईडला आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर मंदिराच्याच लेननी इकडे लेफ्ट साईडला एक शॉप आहे आणि बरोबर त्या शॉपच्या समोरच बरोबर अजून एक शॉप आहे. तर हे शॉप तर इथे बरोबर एंट्रन्सवरतीच आजूबाजूला आहेत. तर आम्ही बोललो जर आलोच आहे तर पूर्ण पुढे गल्ली एक्सप्लोअर करूया. तर ही जी गल्ली आहे ना तर या लेनमध्ये तुम्हाला घरी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, जसं की पडदे आहेत, पिलो कवर आहेत, बेडशीट आहे, त्यानंतर कार्पेट आहेत, फर्निचर आहे. तर असं जे होम इंटेरियरसाठीचे जे लागणारं सामान आहे ना, तर तुम्हाला ते ह्या लेनमध्ये पूर्ण अवेलेबल होऊन जाईल. फक्त इथे जर आलात ना तर तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे. जर बार्गेनिंग जर केली तरच तुम्हाला इथे रिजनेबल रेटमध्ये वस्तू अवेलेबल होऊन जातील. कारण इथे आल्यानंतर तुम्हाला प्राईस ते सांगणार दहा हजार पंधरा हजार वगैरे अशा प्राईस सांगणार. जर तुम्हाला बार्गेनिंग नसेल येत तर मग तुम्हाला जर कॉस्टली रेटमध्ये तुम्हाला त्या वस्तू घ्याव्या लागतील. तर हे एक शॉप आहे, तर इथे सुद्धा पूर्ण तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुम्हाला फटाके अवेलेबल होऊन जातील. बरोबर याच शॉपच्या अपोजिट आहे इथे कैलास ट्रेडर म्हणून एक आहे. तर हे खूप फेमस फटाक्यांचं शॉप आहे उल्हासनगरमध्ये. कारण इथे जरा रेलचेल चालू असते ग्राहकांची आणि क्राऊडेड शॉप आहे इथे, म्हणजे गर्दी होती म्हणून आम्ही या शॉपमध्ये आलो. तर खरंच इथे खूप रिजनेबल रेटमध्ये फटाके तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तर आम्हाला लग्नासाठी फटाके खरेदी करायचे होते. म्हणजे आमचा टार्गेट होता साखरपुडा, हळद, लग्न आणि वरात अशा चार प्रकारच्या फंक्शनसाठी आम्ही फटाके खरेदी करणार होतो. तर त्याच्यामध्ये पाच हजारची माळ होत्या, त्यानंतर दोन हजारच्या माळ, तीन हजारच्या माळ, त्यानंतर स्काय शॉट्स जे आहेत तर ते शॉट्स खरेदी करायचे होते आम्हाला. तर हे जर नॉर्मली तुम्ही म जे रिटेल शॉप आहेत तर तिथे घ्यायला गेलात ना तर तुम्हाला नक्कीच हे परवडणार नाही. तर त्यामुळे जर तुमचे बल्क अमाऊंटमध्ये तुमचे फटाके शॉपिंग असेल ना तर तुम्ही नक्कीच उल्हासनगरमध्ये या. तर इथे तुम्हाला जी फटाक्यांची माळ आहे ना तर दोन हजारची जी माळ आहे ती साधारण त्यांनी आम्हाला चारशे रुपये रेट सांगितला होता. आणि जे शॉर्ट्स आहेत तो जे आकाशामध्ये इव्हिनिंगला नाईटला जे आपण जे लावतो तर ते शॉर्ट जे आहेत ते चालू होतात. जे जे सा साठ त्यांनी आम्हाला दाखवलं होतं, साठचा शॉर्ट दाखवला होता, त्यानंतर एकशे वीसचा दाखवला होता, त्या त्याच्यानंतर सगळ्यात जो मोठा होता तो दोनशे चाळीसचा होता. तर दोनशे चाळीसचा जो रेट होता ना तो ऑलमोस्ट त्यांनी काय ते आठ की नऊ हजार रुपये सांगितला होता. तर त्याच्यामध्ये दोनशे चाळीस शॉर्ट आहे. त्याच्यानंतर पेपर ब्लास्टचे जे शॉर्ट्स आहेत तर ते शॉर्ट्स साधारण ते तीनशे चारशे रुपयापासून चालू होते. आणि त्याच्यानंतर परत जे रात्री उडवणारे जे शॉर्ट्स आहेत इव्हिनिंगला किंवा नाईटला जे आपण कलरफुल जे शॉर्ट्स आहेत तर ते शॉर्ट्स जे आहेत ते साठ साठ फायर शॉट्सची किंमत साधारण एक बाराशे ते तेराशे अशी होती. तर इथे आल्यानंतर तर बार्गेनिंग तुम्हाला व्यवस्थित आली पाहिजे, तर तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये भेटून जाईल. कारण आमचं टोटल बिल काहीतरी एक बावीस हजाराचं झालं होतं. तर बार्गेनिंग जग्ग्या भाऊंचं बिझनेस असल्यामुळे बार्गेनिंगमध्ये जग्ग्या भाऊ आमचे एक्सपर्ट आहेत. तर आमचं बिल बावीस हजाराचं ते फायनल सो सोळा साडे सोळापर्यंत त्यांनी करून दिलं होतं. पण आमचं क्वांटिटी पण भरपूर होती. त्याच्यामध्ये जास्त करून जे नाईटचे जे फायर शॉट्स आहेत तर तेच आमचे जास्त होते आणि ज्या माळा आहेत ना त्या माळा आम्ही लिमिटेडच घेतल्या होत्या. तर हा जो सेट आहे ना हा खास आम्ही लग्नाचं जे रिसेप्शन आहे तर त्यासाठी घेतला होता, हा शेवटचा सेट. त्यानंतर जो बाजूचा सेट आहे तो आम्ही वरातीसाठी घेतला होता. म्हणजे आम्ही इव्हेंटनुसार आम्ही सेट सिलेक्शन केलं होतं. त्याच्यानंतर जे आता नवीन ट्रेंड निघाला आहे की जे नवरा नवरीच्या एंट्रीवरती जे फायर वर्क्स होतं ना तर त्याच्या त्याच्यासुद्धा मटेरियल इकडे होतं. तर ते लो क्वालिटीपासून ते हाय क्वालिटीपर्यंत होतं. तर आम्ही घेतले होते ते हजार रुपयाला एक बॉक्स होता ज्याच्यामध्ये बारा पीस होते. तर ते हाय क्वालिटीचे होते, ज्यांनी जर समजा ते ब्लास्ट झालं म्हणजे स समजा ते फायरवर्क चालू केलं तर तेव्हा वरती जे फाय फायर चालू होतं तर त्याच्याने जर साधं घेतलं तर ते कपडा वगैरे जळण्याचे, मांडव मंडप जर असेल तर मंडपचा कपडा वगैरे जळण्याचे चान्सेस असतात. पण जर क्वालिटी असेल, क्वालिटीवाला घेतलं मटेरियल तर त्याच्यामध्ये ते ते लोक गॅरंटी देतात की असं काही होणार नाही म्हणून. तर आमची शॉपिंग झाली होती. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही जास्त करून स्काय शॉट्सच घेतले होते. आणि दुकानामध्ये <clears throat> साधारण दिवाळीच्या वेळेला आलात ना तर खूप साऱ्या व्हरायटीज इथे अवेलेबल होऊन जातात. आता काही सध्या नॉर्मली जर नॉर्मल डेजला आलात तर इथे तुम्हाला लिमिटेड स्टॉक जो यूज टू म्हणजे वरातीला किंवा इव्हेंटला वगैरे लागतो तर तेवढाच स्टॉक्स अवेलेबल होता. पण होते, व्हरायटी होती त्याच्यामध्ये सुद्धा. <clears throat> तर आमची शॉपिंग करून झाली होती. तर तुम्हाला सुद्धा अशीच फटाक्यांची जर रिक्वायरमेंट असेल, तुम्ही बल्क अमाऊंटमध्ये जर फटाके खरेदी करणार असेल तर नक्कीच इथे उल्हासनगरला भेट द्या. तर इथे तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला फटाके अवेलेबल होऊन जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.